विद्यार्थी मित्रांनो, नवा दिवस नवी कथा. आजच्या कथेचं नाव आहे एक अपूर्ण कहाणी. आपण लहानपणीच्या काळामध्ये आपण एक गोष्ट ऐकलेली, कौ आणि चिवची, कावळा आणि चिमणी. काय होतं रे त्या गोष्टीमध्ये? एक कावळा असतो, एक चिमणी असते. कावळ्याचं घर असतं शेणाचं, चिमणीचं घर असतं मेणाचं. एक मोठा पाऊस येतो, कावळ्याचं घर वाहून जातं आणि मग कावळा त्या चिमणीच्या घरी जातो आणि काय म्हणतो रे तिला, तिच्या दारावरती टकटक करतो आणि म्हणतो, चिवताई चिवताई दार उघड. चिवताई म्हणते, थांब माझ्या लेकराला आंघोळ घालू दे, थांब माझ्या लेकराला कपडे घालू दे, थांब माझ्या लेकराला गन पावडर करू दे. ठीक आहे, बरोबर आहे की नाही? इथपर्यंत झालं. याच्या पुढची जी कथा आहे ती कथा अशी आहे की मग चिवताईच्या दारावर टकटक करून हा कावळा शेवटी वैतागतो आणि निघून जातो. निघून गेल्यानंतर बाहेर पाऊस चालू असतो, तरी पण तो कावळा बिचारा निघून जातो. आणि मग तिच्या लेकराचं सगळं काम आवरल्यानंतर चिवताई दारामध्ये येऊन दरवाजा उघडून पाहते तर कावळा गायब असतो ना, कावळा नसतो तिथं. मग दुसऱ्या दिवशी परत चिवताई आपल्या लेकराला परत ती तिच्या व्यापामध्ये रमून जाते, पण तिचं मन लागत नाही. तिला नेहमी त्या दरवाजावरती कावळा नसतानाही टकटक ऐकू येते. मग ती मध्येच लेकराची आंघोळ सोडून दरवाजा उघडून बघते, मग तिला भास होतो. 4, 5, 6 दिवस तिला करमतच नाही. आणि मग शेवटी तिला राहत नाही. बऱ्याच दिवसानंतर ती काय करते, तिचं मन लागत नाही, कावळ्याला शोधायला जाते. आणि कावळ्याला शोधायला गेल्यानंतर खूप खूप इकडं तिकडं फिरते, पण तो कावळा काही सापडत नाही. आणि मग दमून एका झाडावरती येऊन बसते, तर त्या ठिकाणी त्या कावळ्याचा आवाज तिला येतो. कोणत्या? तिच्या घरावरती टकटक करणाऱ्या कावळ्याचा आवाज. आणि जाऊन पाहते तर कावळा त्याच्या पिलासोबत मस्त मौज मजा धिंगाणा मस्ती करत बसलेला असतो, खेळत असतो. आणि मग चिवताईला बघितल्या बघितल्या कावळा म्हणतो, चिवताई अगं ये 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 ये, बरं झालं आलीस. तिथं गेल्यानंतर मग चिवताई त्या कावळ्याला म्हणते, कावळे दादा अरे तू माझ्या घरी येत नाहीस. तो म्हणतो, चिवताई अगं मी तुझ्या घरी आलो होतो, घरी आल्यानंतर मी टकटक करून बघितलं, पण तुझ्या लेकराचं अंघोळ धुणं गन पावडर ते चालू असल्यामुळं मला वाटलं तू तुझ्या संसारामध्ये आता रमून गेलीस, माझं तुझ्या संसारामध्ये अतिक्रमण कशाला, म्हणून माझं मी काय झालो, निघून आलो, निघून आलो. आणि मग मी माझ्या आता संसारामध्ये काय झालोय, रमून गेलोय. पण हे बघ चिवताई, तू माझ्या घरी कधी ये, तुला माझ्या घरावरती टकटक करण्याची गरज पडणार नाही. माझं घर सदैव तुझ्यासाठी काय आहे? उघडं आहे. ही ऐकल्यानंतर चिवताईला उदास वाटलं. चिवताई बोर झाली आणि जाताना त्याचा निरोप घेऊन जाताना या चिवताईच्या पंखातलं बळ कमी झालं आणि चिवताई तिच्या घरट्याकडं निघून गेली. अगदी असंच झालंय आपल्या माणसाच्या जीवनात. आपण पण आपल्या संसारामध्ये एवढे रमून गेलोय ना, आपले पाहुणे रावळे असतील, आप्तसुखी असतील, भाऊ असेल, बहीण असेल, मामा असेल, मावशी असेल, काका असेल, हे सगळे जण आपल्याकडे अपेक्षेनं आपल्या दरवाजावरती टकटक करतायत. पण आपण आपल्या संसारामध्ये एवढे मशगूल झालोय ना, आपल्याला त्यांना द्यायला वेळ नाही. आणि ते आशेनं आपल्याकडे येतात, आपल्या दरवाजावर टकटक करतात. एखादा नोकरदार असेल तर तो तो म्हणतो परमनंट झाल्यावर बघू, प्रमोशन झाल्यावर बघू. शेतकरी असेल तर तो म्हणतो नाही, नांगरट झाल्यावर बघू, पेरणी झाल्यावर बघू, खुरपण झाल्यावर बघू. तसा हा संसाराचा रहाटगाडा थांबत नाही. लोकांना द्यायला त्याच्याकडे वेळ असतो. आणि मग ज्या वेळेस हे आलेले आप्तसुखी असतात ना, हे आपल्या दरवाजावर टकटक करायला, हे ज्यावेळेस आपल्यापासून निघून जातात ना, मग आपण एकटे पडतो. आणि मग ज्यावेळेस आपण एकटे पडतो त्यावेळेस आपल्याला करमत नाही, मग आपण त्यांच्याकडे जातो. त्यावेळेस ते सुद्धा काय झालेले असतात, त्यांच्या संसारामध्ये रमवून गेलेले असतात. मग आपल्याला एकटे पडावं लागतं. बरोबर आहे की नाही? काय बोध घ्यायचा रे मित्रांनो या कथेतून? आपण सर्वच जण आपल्या संसारामध्ये एवढे रमून गेलोय की आपल्याला आपली नाती गोती दिसेनाशी झाली. बरोबर आहे की नाही? प्रत्येक जण आपल्या व्यापामध्ये इतका व्यस्त झालाय, आपल्याला आपल्या माणसाला द्यायला वेळ आपल्याकडे नाहीये. आपण त्या चिवताईसारखं थांब हे होऊ दे, थांब ते होऊ दे, थांब हे होऊ दे, बरोबर आहे की नाही? आणि आपण या आपल्या आप्तसुखियांना वेळ न दिल्यामुळं साहजिकच आहे, ते आपल्या दरवाजे टकटक करून निघून जातात. निघून गेल्यानंतर ते बिचारे त्यांच्या संसारामध्ये रममाण होतात आणि मग आपल्याला एकटं एकटं वाटतं. मग आपण माणसं जवळ करण्याचा प्रयत्न करतो, पण त्यावेळी ती वेळ काय झालेली असते, निघून गेलेली असते. मित्रांनो, असं जर होऊ द्यायचं नसेल, आपली माणसं जर आपल्याला आपल्या जवळ ठेवायची असतील तर असा कधीच अहंकार बाळगू नका की मला कोणाची गरज नाही. बिलकुल नाही, अहंकार बिलकुल कामाचा नाही. लक्षात आलं? एक हिंदीमध्ये खूप छान ओळीत, मशहूर होना लेकिन मगरूर मत होना, छू लो कदम कामयाबी के, लेकिन अपनों से कभी दूर मत होना. ठीक आहे, खूप खूप धन्यवाद.